आज मी बनवत आहे खूपच हेल्दी आणि टेस्टी नाश्ता, एकदम नवीन प्रकारचा आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी. सर्वात आधी आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. खूपच झटपट बनवून हा नाश्ता रेडी होतो आणि हेल्दी देखील आहे. शिमला मिरची, बीन्स, हिरवी मिरची, कांदा, टमाटो, गाजर हे सर्व बारीक कट करून घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे तीन येथे उकडून घेतलेले आलू घेतलेले आहेत. ते छानपैकी याला मॅश करून घ्यायचं आहे. झटपट बनून रेडी होतो आणि मस्त देखील बनतो. आता याला छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे मी. आता जे सर्व आपण जे तरकारी कट करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, खूपच झटपट बनतो आणि टेस्टी देखील बनतो. आता हे सर्व यामध्ये मिक्स करून घेऊयात. रोज रोज काय बनवा याचं टेन्शन तर सर्वांनाच असतं. तर अशा प्रकारे रवी रवी रेसिपी तुम्ही देखील करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी येथे तीन चमच इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन चमच डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे प्रमाणात मी येथे दोघं ते तिघांसाठी नाश्ता बनवले आहे, त्यासाठी हे भरपूर होईल. जर तुम्हाला जास्ती बनवायचं असेल तर त्याचं प्रमाण जास्ती देखील करू शकता. इथे चवीनुसार मीठ घातलेले आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा चमच जिरा आणि कस्तुरी मेथी घातलेली आहे. ते सर्व छानपैकी मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला थोडीशी पाणी घालायचे नाही, कारण की यामध्ये व्हेजिटेबल्स आहेत आणि कांदा देखील आहे, त्यामुळे त्याचं पाणी सुटतं. नंतर थोडं थोडं पाणी घालून छानपैकी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. जास्त जास्ती पातळही होऊ नये आणि जास्ती घट्टही राहिलं नाही पाहिजे, मीडियमचं राहिलं पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रमाणे हे मिश्रण बनवून रेडी आहे. मी येथे डोशाचा तवा ठेवलेला आहे, त्यावरती एक चमच इतकं तेल घातलेलं आहे. अगदी एक ते दोन चमच तेलात हे नाश्ता बनवून रेडी होतो. आता तेल घातल्यानंतर येथे मी छोटे छोटे तुम्ही बघू शकता अशा प्रकारात घालत आहे. तुम्ही वाटलंच तर मोठेही बनवू शकता, पण असे मस्त बनतात आणि झटपट देखील बनतात आणि खाण्याची देखील इच्छा होईल. अशा प्रकारे मी याला घालून घेत आहे. येथे एक एक करून अशा प्रकारे घालून घेतलेला आहे. मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मग याला थोडंसं भाजल्यानंतर आणखी वरून थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. मस्त बनवून रेडी होतात, कमी तेलात बनतात. आता हे मीडियम फ्लेवर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खाल्ल्या प्रमाणात भाजून झाल्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. बघू शकता छानपैकी भाजल्यानंतर ते ऑटोमॅटिक खालती हे होतील. आता याला पलटवून घेऊयात आणि दोन्ही बाजूला खमंग भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खायला खूपच टेस्टी लागतील. अशा प्रकारे मी याला पलटवून घेत आहे. दोन्ही बाजूने मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपला मस्त ब्रेकफास्ट बनवून रेडी आहे. मी याच्याबरोबर नॉर्मल शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवली आहे.
आता याला सर्व करून घेऊयात. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.